शहापुरात उघड्यावर तीनपत्तीचा जुगार अड्डा उद्ध्वस्त, 10 जण ताब्यात, 98 हजारांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलिसांनी रविवारी सायंकाळी गावच्या हद्दीत उघड्यावर सुरू असलेल्या तीनपत्तीच्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत 10 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी रोख 41,800 रुपये व 47,500 रुपये किमतीचे 9 मोबाईल हँडसेट असा एकूण 89,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास शहापूर गावातील गैबान पेट्रोल पंपाच्या समोरील गायरान जमिनी ओढ्याजवळ करण्यात आली. आरोपी तीनपत्तीच्या पत्त्यांवर खेळत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. या सर्वांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम सनदी यांनी फरियाद दिली असून सदरची कारवाई श्रीमती साबळे, सहाय्यक फौजदार Avinash Mungse, police head constable Sunil Patil, police Naik Firoz Beg, Asif Shirazbhai, Ayub Gadkari यांचा सहभाग होता. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.